शिव आणि अलीकडच्या काळामध्ये अनेक शिवसंवाद मिळाव्याला मी उपस्थित राहिलो थोडा हा दोहारचा मेळावा अभिमान वाटावा मतदार मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार नाही शिवसेनेकडे कोणतंही सत्तेचं पद नाही या मतदारसंघात आणि तरी उद्या आम्हाला आमदार निवडून द्यायचा आहे उद्या या विधानसभेमध्ये आम्हाला मतदार पेटवायचे आहे या आपण इथे उपस्थित आहात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन प्रवेश केला प्रवेश केल्यापासून ठिकाणी आपल्या शिवसैनिकांच्या शिवसेना देवींच्या रस्त्या रस्त्यावर धुंदीचा झुंडी उठायची स्वागत करतायत घोषणा देत आहेत गर्जना करतायत उद्धव ठाकरे आले बरोबर हे चित्र पाहिल्यावर मला पूर्ण खात्री वाटत नांदेड जेव्हा अंधारच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये संपूर्ण मराठवाडा हा भगवा झालायचा राहणार नाही पवार आपण फार मेहनत करताय आपल्या मी पवार नक्की मिळेल कारण शिवसेनेमध्ये मायाचा ओढावाय कुटुंबाचा पंचवीस वर्ष आमची पण गेली भारतीय जनता आम्ही पण त्यांच्याबरोबर दिवस काढले काढले म्हणायला पाहिजे आणि ते कसे काढले इतिहासामध्ये आता मला पण आम्ही पडायच वर्ष निष्ठेने आपण भारतीय जनता पक्षाला स्थान देशासाठी महाराष्ट्रासाठी आणि जनतेसाठी पण या तिन्ही गोष्टीच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाची भूमिका ही स्वार्थाची आणि सोयीची आहे आमच्या लक्षात खोटेपणाच्या बाबतीमध्ये जर कोणाला मोबाईल प्राईज द्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाला दिवस त्याच्यामुळे पंचवीस वर्ष काढल्यावर सुद्धा शिवसेना स्वतंत्रपणे शिवसेनेचा खासदार बसवून आम्ही तासा प्रकार केला कोणता भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात तुम्हाला दिसतात हिंदुदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे होते म्हणून आता महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसतोय पण <laughs> गरज सर्व वैद्य शिवसेना स्वतः आणि त्याचुद्या सम्राट बाळासाहेब ठाकरे पंचावन्न वर्षापूर्वी शिवसेनेच रोग लाभले नाही अनेक त्याच्यावरती भाव घाल अनेकांनी मुलावर घाव घालण्याचा प्रयत्न केला आहे पण ही शिवसेना जशी होती तशी आजही आहे कालच मी तुम्हाला आजरी शिवसेनेच्या स्थापनेनंतर एकशे ऐंशी सेना निर्माण झाल्या एकशे ऐंशी एकनाथ शिंदेचे एकशे एक्क्याऐंशी पण या राज्यामध्ये आणि देशामध्ये दोनच सेना टिकल्या एक भारतीय सेना आणि सीमेवर लढत्या आहेत दुसरी शिवसेना त्याच्यामुळे नरेंद्र मोदी असतील अमित शहा असतील देवेंद्र फडणवीस असतील कोणी असेल जो शिवसेनेच्या वाकड्यात गेला त्याचा तुकडा पडला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा तोंडा जो पक्ष बाळासाहेब ठाकरे शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी

नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन गुजरातच्या व्यापाऱ्यांनी तो यासाठी जोपर्यंत शिवसेना आहे बाळासाहेब लुटायचं लुटायचा मुंबई लुटायचं आहे मराठवाडा लुटायचा आहे म्हणून आधी शिवसेना तोडा मग शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडा आणि मग हे जे सगळे निंदे आहे लाचार गुलाम म्हणून राज्यकर्ते बनवा

शेतकऱ्यांची अवस्था संघर्ष करावा लागला त्या लोहा बंदामध्ये आजही विकासाच्या नावानं त्यांची प्रतिष्ठा आहे सध्याच्या आमच्या कुठे त्याच्या आधीचे आमदार कुठे आपल्याला बदलायचं तर गोहा आमदार सह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आणि यज्ञ पेटवलेला आहे या राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक असं राज्य स्थापन करायचं आहे की इतका शेतकरी कष्टकरी महिला विद्यार्थी वृद्ध सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्या समोर बरेच मुस्लिम बांध बसलेले या महाराष्ट्रामध्ये कधी दंगली घडवला नाही या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सर्व धर्म समूहवाद जप आम्ही सगळ्यांनी केला जो या राज्याच्या विकासाला हातभार लावेल जो हे राज्य आपलं आहे महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणून उभा राहील असा कोणत्याही जाती धर्माचा नागरिक हा आमचा आहे ही आमची भूमिका कायम राहील पण आज या राज्याचं चित्र आहे आज या राज्यामध्ये रोज कुठे ना कुठे तरी

स्वतःचं स्वराज्य निर्माण करून जगापुढे आदर्श ठेवणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा मालवणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर उभा केला आणि फक्त आठ महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला या राज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कधीच कोसळला नव्हता शिवाजी महाराजांच्या साडेपाच कोटी या झाले आणि पुतळा फक्त दाद म्हणून त्याचा उभा केला आणि पंचेचाळीस किलोमीटर वेगाने म्हणे तो पुतळा पाहिजे कोणाला फसवत आहे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा मान घेऊ शकत नाही त्यांची प्रतिष्ठा करू शकत तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि तुम्हाला इथे राज्य करण्यासाठी नरेंद्र मोदी या महाराष्ट्राची माफी माग लाभ वाटली पाहिजे तुम्हाला सगळ्यांना शिवाजीच्या नावानं मत माग

त्या जागेचं पूजन केलं आणि तुम्हाला माझी त्याच्या चार कोटी या परत एका बुडाल्या तिथे हात लावले तिथं माती कुठे हात लावला की सत्यानाश होतो सम्राट बाळासाहेब ठाकरे पिंदुजीचा हात लावला त्या जागेच सोनं झालं त्या कामात पण जेव्हापासून हे सरकार सत्तेवर आलेलं का लाल होत काल होते तिथे अनेक लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणी त्यांची आणि आमच्या नाही पंधराशे रुपयात लाडके बहीण होते पंधराशे रुपये दिली रुपयासाठी लाडका बहिणी लाडक्या बहिणीचे अनेक प्रश्न आहेत माहिती प्रश्न लाडका बहिणीची मुलं बेरोजगार आहे लाडका बहिणीच्या घड्यात त्या समस्या काय प्रश्न आहे ते कोणी सोडवायचे पंधराशे रुपये दिले म्हणजे लाडका बहिणीच मत मिळेल या भ्रमात जरी सरकार असेल तर इतकंच सांगतो लाडका बहिणीने पंधराशे रुपये घ्यावे पैसे कुणाच्या पिशातून जात नाहीत पैसे सरकारचे आहेत जनतेच्या घरातले आहेत तुमच्या आमच्या आहेत आणि ते आमच्या घरात जाणार अशी पैसे घेतले पाहिजे आणि एक लक्षात घ्या दोन महिन्याने आमचं सरकार आपलं सरकार येत आहे तेव्हा या पंधराशे तीन हजार झाल्याचे राहणार पंधराशे घ्यायलाच पाहिजे आमदारांना पन्नास पन्नास कोटी रुपये देतात किती आमदार खासदारांना शंभर शंभर कोटी रुपये परिषदेची निवडणूक झाली दोन महिन्यामध्ये आणि आमच्या बहिणीला पंधराशे रुपये देतात आणि कौतुक काय लाडकी बहीण लाडका भाऊ नाही लाडका मुलगा नाही लाडका बाप नाही लाडका शेतकरी नाही मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची अवस्था जाऊन पहा चार दिवसापूर्वी मी आणि आदित्य ठाकरे केला शेती वाहून गेली पीक वाहून गेलं नुकसान झालं गेल्या सात वर्षापासून सातत्यानं शेतकरी हा नुकसान झालं अवकाळी पाऊस असेल गाठपीठ असेल काय करतोय सर काय करतोय तो कुठे पीक विमा योजना हो मिळते या सगळ्या विमा कंपन्यांचा दलालीचा बाजार झालेला दलाल भाजपचे मिळतात विमा कंपन्यांच्या नावाने शेतकऱ्यांना काय नरेंद्र मोदी म्हणाले होते वारंवार सांगतात शेतकऱ्याचा उत्तम डबल उत्तम

असा परिव एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार हे सरकारला एक, एक दोन झोन लावून हे सरकार त्या महाराष्ट्राच्या हिंमत एका विधानसभा निवडणुका सोडा या राज्यातल्या चौदा महानगरपालिका महानगरपालिका पालिका सुद्धा जिल्हा परिषद निवडणूक घेऊ शकत नाही लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात घेतली आणि पराभूत झाले हे महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय आहे उद्या विधानसभा घ्या एकशे ऐशी आमदार महाविकास आघाडी निवडून आले उद्धव ठाकरे साहेबांच्या रूपाने एक अत्यंत सज्जन संयमिक मुख्यमंत्री तो मुख्यमंत्री नव्हता सगळ्यांचा कुटुंब आक्रोश होईल कधी कुणाला लागण न होईल बापूच्या उत्तर मध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरे मला आश्चर्य पत्रकारांनी मला विचार या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष जेव्हा स्थापन केला तेव्हा आताचे चोरटे मुख्यमंत्री आहेत देशात काय चाललंय हा निवडणूक काय होतो मृत्राष्ट्राप्रमाणे डोळ्याला फट्टी बांधून बसत मोदी आणि शहा साहेब तो आदेश पालन करताय लोकशाही काय संविधान नाही कायदा नाही

तुमच्या माझ्यासारखा साधा माणूस रस्त्यावर अशा प्रकारे दारू पिऊन गाडी चालवत असता आणि त्याने दहा गाड्या टोकून शंभर लोकांना जखमी केला असत कायद्याचा तुझ्या पक्षाच्या अध्यक्षामुळे

त्या मणिपूरला जाऊन बघा मणिपूर पेटलाय मणिपूरला आग लागली आहे मणिपूरला जाऊन बघा संपूर्ण मणिपूर पेटलेला आहे आपल्या देशातले राज्य तुम्हाला युक्रेनने मणिपूरचा राज्यपाल काय कळून गेला ही परिस्थिती देशात

महाविकास आघाडीचा मतदारसंघा सुरू आहे मतदार ते सुद्धा अत्यंत करायला पसरून जायला आता अफवा खाली आलेले आणि आता आपण असे आहे कि आमदार पुढे पक्की आहे उत्साह देशाच्या एकत्र आणि त्याची जबाबदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांचं देतो आपण अधिकृती उभं केलं पाहिजे देशाला नेतृत्व केल्याची स्वतः फक्त महाराष्ट्रामध्ये आहे आज ते देशाचं नुकसान झालेलं आहे ते सावण्याची आहे जय हिंद जय महाराष्ट्र